Sapphiro Agro Solutions, कृषीचे सोनेरी पर्व.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजय प्रकाश टोके, Sapphiro Agro Solutions प्रतिनिधी. आज आपण सोमठाणे देश, तालुका येवला, श्री आदिनाथ कदम यांच्याकडे आलोय. तर त्यांनी ग्राफ्टिंग केली, सॅप ऑल इन वनची पहिली फवारणी घेतली, तर त्याविषयी त्यांचं मनोगत जाणून घेऊ. नमस्कार, आपलं नाव?
आदिनाथ अशोक कदम.
तर आपण सॅप ऑल इन वनची फवारणी घेतली, तर त्याविषयी थोडं सांगू शकता?
आपण अनुष्काची ग्राफ्टिंग केलेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. तर मध्यंतरी पावसाच्या काळामध्ये झाडाची पानं पूर्ण पिवळसर झाली होती. तर आपण आता एक 4 ते 5 दिवसापूर्वी ऑल इन वन प्लसची फवारणी घेतली. एकदम काळोखी आणि व्हेजिटेरियन ग्रोथ एकदम भारी झालेली आहे आणि शेंडा पण एकदम काळोखीवरती आहे आणि खालून जी फुटव्याची संख्या आहे ती परत वाढण्यामध्ये सुरुवात आता एकदम चांगली झालेली आहे.
तर आपण शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांनी मी का आपण कांद्यासाठी किंवा इतर भाजीपाल्यासाठी ऑल इन वन प्लसची फवारणी एकदा घेतली पाहिजे. एकदम चांगलं असं पोषक आहे आणि मस्त आहे.
धन्यवाद.